मराठा आंदोलक manoj jarange patil ज्या दिवशी मुंबईत उपोषणाला बसतील त्याच दिवशी नांदेड ते मुंबई या लाँग मार्चला सुरुवात होणार असल्याची घोषणा लक्ष्मण हाके यांनी केली. त्यामुळे पुढील महिन्यात जरांगे पाटील आणि लक्ष्मण हाके मुंबईत एकमेकांसमोर येण्याची शक्यता वर्तवली जाते. दोन्ही समाज मुंबईत धडकल्यास कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकारचं टेन्शन वाढलंय. काय आहे हा प्रकार, चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Maratha समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं म्हणून मराठा आंदोलक manoj jarange patil 2 वर्षापासून लढतायत. मात्र हा प्रश्न अजूनही निकाली निघालेला नाही. त्यासाठी मराठा समाजानं आता आरपारच्या लढाईसाठी कंबर कसले. मराठा आंदोलक जरांगे पाटील यांनी नुकतीच जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीत राज्यातील मराठा समाजाची बैठक घेतली. या बैठकीत 29 ऑगस्ट रोजी मुंबईत धडकणार असल्याची घोषणा केली. 2 वर्षापासून आपण सातत्यानं लढत आहोत, काही झालं तरी मागे हटायचं नाही, आता विजय घेऊन परतायचंच असा निर्धार जरांगे पाटलांनी केलाय. जरांगे पाटील यांनी चलो मुंबई अशी हाक दिल्यानंतर आता ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके देखील आक्रमक झालेत. ओबीसींच्या हक्कावर गदा येऊ नये म्हणून त्यांनी गावोगावी ओबीसींच्या भेटीगाठी सुरू केल्यात. सांगोला तालुक्यातील जुनोनी गौडवाडी या गावात त्यांचा नुकताच दौरा झाला. ज्या दिवशी जरांगे पाटील मुंबईत उपोषणाला बसतील त्या दिवशी नांदेड ते मुंबई लाँग मार्च काढणार अशी घोषणा हाकेंनी या ठिकाणावरून केली. नांदेड ते मुंबई पायी लाँग मार्चच्या तयारीसाठी 4 जुलै रोजी पुण्यात बैठक घेऊन रणनीती ठरवणार असल्याचं हाकेंनी म्हटलंय. तसंच त्यानंतर 15 जुलै रोजी पुण्यात ओबीसी समाजाची मोठी बैठक घेणार आहेत. त्यात आंदोलनाची आगामी दिशा ठरवणार असल्याचंही त्यांनी घोषणा केली आहे. जरांगे पाटील व लक्ष्मण हाके पुढील महिन्याच्या शेवटी मुंबईत दाखल होणार आहेत. लाखोच्या संख्येने जर दोन्ही समाजाचे कार्यकर्ते मुंबईत दाखल झाले तर मुंबईचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. एवढी गर्दी मुंबईला पेलवणार आहे का असा प्रश्नही उपस्थित होत आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.